ते आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय उदयनराजे दुसरे खासदार नितीन काका या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते बकलराव आबा महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव आदरणीय प्रतापराव अण्णा रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू सन्मान्य नितीन बापू दत्ता नाना बाबूदादा सपकाळ राजूशेठ राजपुरे नितीनजी भिलारे त्याचबरोबर शिवसेनेच्या महिला आघाडीचे प्रमुख शारदाताई जाधव भारतीय जनता पार्टीचे या विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक अजित मांडरे या मतदारसंघाचे निरीक्षक भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य गायकवाड सर मी आता नावं सगळ्यांची घेत नाही तिने म्हणजे महायुतीचे कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी मंचगावर उपस्थित असणाऱ्या आपल्या तिन्ही तालुक्यातील सर्व मान्यवर कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी माझा उत्साह वाढवण्याकरता किंवा मला पाठबळ देण्याकरता माझ्या प्रती प्रेम व्यक्त करण्याकरता उपस्थित असणारे आपण सर्व मान्यवर वडीलधारी माता भगिनी पत्रकार बंधू आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो वीस तारीख म्हणजे दोन दिवसानंतर आपण सगळेजण काही भाग राहिला तो एवढ्या दोन दिवसामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करणार आहे परंतु गेले पंधरा वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला खूप भरभरून प्रेम दिलं आशीर्वाद दिले दोन हजार नऊ ला अपक्ष लढलो त्यावेळेलाही तब्बल बावीस हजाराच्या फरकांना निवडून दिलं चौदाला घड्याळ चिन्ह घेऊन एकोणीस ला चिन्ह घेऊन एकदा लाख सदोतीस हजार आणि एकदा चव्वेचाळीस हजार एवढ्या फरकानं मला तुम्ही तिसऱ्यांदा या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचा सन्मान दिला तिन्ही वेळेला तुम्ही जे मला विश्वास माझ्या प्रती दाखवला त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो आज पंधरा वर्षामध्ये माझं काम तुम्ही सगळ्यांनी पाहिलं माझा संपर्क तुम्ही सगळ्यांनी बघितला पंधरा वर्षामध्ये काम करत असताना समाजातला शेवटचा घटक डोळ्यासमोर ठेवला छोट्यातली छोटी वाडी असू द्या वस्ती असू द्या ती डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला तुम्ही खरं सांगा या मतदारसंघामध्ये पंधरा वर्षामध्ये विकास झालाय का झाला असलाय तर झालाय म्हणून सांगा अनेक रस्त्यांची कामं केली पाणी पुरवठ्याच्या योजना केल्या समाज मंदिरं केली सिमेंटचे बांध बांधले बंधारे बांधले छोटे मोठे तलाव बांधले अगदी मुर सुद्धा डोंगरावरचे असतील तिथं सुद्धा कधी लाईट गेली नव्हती तिथं लाईट सुद्धा आपण पोचवण्याचा प्रयत्न केला आरोग्य सेवेच्या संदर्भातले अनेक निर्णय आपण घेतले पर्यटन वाढीच्या संदर्भामध्ये आपण काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला तीर्थक्षेत्र विकासाच्या संदर्भामध्ये सुद्धा या मतदारसंघामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केला हे तुम्ही सगळ्या जण बोलायला बघता आता मी मागच काहीच बोलत नाही परंतु या पाच वर्षामध्ये तब्बल साडेचार हजार कोटी रुपयाची कामं म्हणजे एखाद्या कॅबिनेट मंत्र्याला सुद्धा जेवढी काम मतदारसंघामध्ये त्यांच्या करता आली नाही आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वर या तीन तालुक्यांमध्ये करण्यामध्ये आपण यशस्वी मला कुणीही तुम्ही सांगा तुम्ही माझ्याकडे आला आणि मी तुम्हाला कामाला नाही म्हणालो असं कुणी उठून मला सांग नव्याण्णव टक्के आलेल्या प्रत्येक माणसाचं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो कुठल्या पक्षाचा आहे तो कुठल्या जातीचा आहे तो कुठल्या विचाराचा आहे तो कुठल्या गावातला आहे हा विचार मी कधीही केला नाही येणारा माणूस कुठल्याही असला तरी त्याला न्याय त्याच्या प्रश्नांना न्याय हा देण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न केला अनेक गोष्टी मतदार मतदारसंघामध्ये या पाच वर्षात सगळ्यात पहिलं कोविडचं संकट आलं कोविडच्या संकटामध्ये घराबाहेर माणसं पडत नव्हती रस्त्याला साधा कुत्राही दिसायचं नाही इतका शुकशुका सगळ्या रस्त्यानं असायचा सुरुवातीचे आठ दिवस सोडले तर हा पाटील या तिन्ही तालुक्यातला किंवा या जिल्ह्यातला पहिला लोकप्रतिनिधी होता की जो स्वतः गाडी घेऊन तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न त्याने केला होता ज्या ज्या गावांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव झाला त्या प्रत्येक गावामध्ये मी जाण्याचा प्रयत्न केला गावागावामध्ये गेलो तुमची सगळ्यांच्या आरोग्याच्या संदर्भातली चौकशी केली तुम्हाला दिलासा दिला आधार दिला ऑक्सिजनचे बेड निर्माण केले मॅप्रो कोविड सेंटर की जिथे मुफ्त फुटेट उपचार अगदी शिवर पासूनची सगळी औषध ही सगळी व्हेंटिलेटर अशी सगळ्या यंत्रणा कोविडच्या उभ्या केला मला सांगा ही जी मंडळी आता निवडणुकीला उभी राहिली ही होती का कोविडच्या काळात कुठं होती सांगा आओ। मी स्वतः कोविड ग्रस्त झालो मी स्वतः आजारी पडलो सोळा दिवस मी दवाखान्यात होतो सेकंड करिअरच्या वेळेला माझा ऑक्सिजन लेवल सत्याहत्तर होती तरी सुद्धा मी तुमच्याशी फोनवर बोलत होतो हॉस्पिटल बरा बराहून आलो तरी मी मॅप्रो कोविड सेंटरमध्ये आयसीयू मध्ये सगळ्या पेशंटला नंतर सुद्धा सगळ्या हॉस्पिटलमध्ये मी स्वतः फिरून सगळ्या पेशंटला दिलासा दिला, दिला त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला केला का नाही मला सांगा कुठं होती ही मंडळी त्यावेळेला अतिवृत्तीच संकट आलं अ पंच्याऐंशी गाव महाबळेश्वरची या गावांचा संपर्क तुटला होता कोण होत महाबळेश्वरला कोण होत वरीच्या पश्चिम भागामधल्या बारा गावांचा संपर्क तुटला होता कुठं होती ही मंडळी त्यावेळेला अ माझी पंच्याऐंशी गाव महाबळेश्वर पासून संपर्क तुटला होता तालुक्यातल्या पश्चिमेच्या बारा गावांचा संपर्क तुटला होता ज्या देवरुखवाडीचा रात्रभर त्या देवरुखवाडीमध्ये तिथं उभा होतो चिखलामध्ये पाय रोन त्यावेळेला ही मंडळी कुठे होती मला सांगा अतिवृष्टीमध्ये ना पावसाची ना वाऱ्याची ना कशाची तमा आम्ही केली तुटलेल्या गावांपर्यंत संपर्क तुटलेल्या गावांपर्यंत मग कुठं पाण्यातनं कुठं कोकणात वेगवेगळ्या पद्धतीनं जाऊन नऊ दहा दिवस मी महाबळेश्वर तालुक्याला मुख्याने थांबलो होतो पहिल्या चार दिवसातच बावीस गाव वगळता सगळ्या गावांचा संपर्क के सुरू केला पश्चिम भागाच्या सुनाबाईच्या तो त्या ठिकाणी संपर्क के सुरू केला तिथंही लोकांना आधार दिला अन्नधान्य पुरवलं सगळ्या बाबी देण्याचा प्रयत्न केला तुम्हाला खोट वाटेल जे स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे पूल जे रस्ते उभे केले गेले होते हे सगळे पूल रस्ते सगळे तुटले होते डोंगरच्या डोंगर वरण सगळे मोठमोठे बोल्डर मोठमोठी झाडं ही वरण सगळी वाहून आली मला सांगायला आज अभिमान आनंद वाटतो की महाबळेश्वर एकट्या महाबळेश्वर तालुक्यात अवघ्या दोन वर्षात चारशे पूल आपण उभे केले चारशे पूल वाई तालुक्यामध्ये नवीन सत्तर पुलाची निर्मिती केली ज्या मोऱ्यांच्या नळ्यांचे पूल होते त्या नळ्या सगळ्या काढून टाकल्या आणि सगळ्या बॉक्सेलचे पूल आपण आपल्या मतदारसंघामध्ये या दोन वर्षामध्ये नव्याने करण्याचा के प्रयत्न केला प्रत्येक वेळेला संकट आलं मांजन दुर्घटना तुम्हाला आठवत असेल आठवते का नाही साडेतीनशे लोक मृत्युमुखी पडली होती दिवस रात्र मी आणि माझे सहकारी गोवा बरोबर आहे का तिथ आम्ही न झोपता मी आमदार सुद्धा नव्हतो मी आमदार सुद्धा नसताना दिवस रात्र त्या डेड बॉडी सगळे वडापाने बोलवले बिरोना विचारभूयांची स्वतःची गाडी होती सगळ्या वडापच्या गाड्या मिळवल्या डिझेल सुद्धा सोय नव्हती सरकारी दीपक ओसवालांना मी फोन केला दीपक काय लागल ते डिझेल त्याचे पैसे मी देतो परंतु ज्या ज्या गावचे व्यक्ती मृत झाले ह्या मृत व्यक्तींचे मृतदेह हे मग नगर जिल्ह्यामधले लोक होते पुणे जिल्ह्यातले होते लांब लांबचे लोक होते कर्नाटकची मंडळी होती तिथपर्यंतचे मृतदेह पोचवण्याचं काम दोन ते तीन रात्र दिवस रात्र उभं राहून आम्ही केलं याची गप्पा मारतात ना आता विरोधक कुठे होती मंडळी व कुठं होती आज मताचा झोगवा मागतात एकाला त्याला म्हणतो ना आहे निवडणूक आली की गडी आतलं भरतोय बर एका प्रमुख पक्षाचा शिंदे साहेबांचा आमचा पदाधिकारी शिंदे साहेबांच्याकडे इकडे पदाधिकारी साहेबांच्याकडे प्रश्न सोडवण्याकरता जातोय आणि इकडे पवार साहेबांनी भेटतोय आझीदाही भेटतोय कुणालाही भेटतोय म्हणजे ना विचार ना पक्ष परंतु निवडणूक आली की आज ना बाबांना भरलाच दुसऱ्यांचं मी काय बोलत नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या विषयाकडे मी जाणार परंतु आमच्या मांडीला मांडी लावून बसले होते चिठ्ठ्या देतात गतारीच्या बरोबर बोलला अहो आदल्या दिवशी मांडीला मांडी लावून बसली प्रथम तुम्ही बघितलंय सात तारखेला अजितदादांची सभा होती महिला भगिनी मोठ्या संख्येने होत्या स्टेजवर होते का नाही पुढे खुर्ची मांडली होते का नाही अजित दादा मला कॅबिनेट मंत्री पद देत होते नितीन आणि मी होतो मी चार दोन जणांना आपल्या प्रमुखांना फोन लावला त्यात त्यांना नव म्हणलं काय करायचं दादा म्हणतात नाही नाही म्हणलं मंत्री पद घ्या मी घेतलं कारण हे बघा मकरन पाटील पाटील जर गद्दार असता मकरन पाटला जर सत्तेची हाल असती तर पहिल्या दिवशी मी कॅबिनेट मंत्री झालो असतो लक्षात ठेवा आमदारांचं स्वप्न असत मंत्री होणं महाराष्ट्रातला पहिला आमदार असेल मंत्रीपद नाकारणारा ते नाकारून मी तुमची मान उंच ठेवण्याचं काम केलेलं आहे लक्षात ठेवा आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच समजा सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा